नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जुनं पारंपरिक असं देशमुख पट्टा हिंद केसरी माळशिरस मैदान मित्रांनो होतं आणि या मैदानामध्ये वाईकरांची आणबान शान पैलवान सचिन शेठ चव्हाण आणि विनोद शेठ चव्हाण यांचं काळीज, ते म्हणजेच की रायफल 8181 आणि छोटा पॅकेट बडा धमाका त्यांचा सिकंदर 8181, दोघांनी पण धुमाकूळ घातला आहे आणि दोघं पण फायनलसाठी पात्र राहतात एवढ्या मोठ्या मैदानात. तर आपल्याबरोबर हे सगळे त्यांचे नियोजन करते आहेत, तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. पहिलं तर दादा तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण का भरपूर दिवसांनी म्हणजे भरपूर मोठा संघर्ष, त्यातनं आज एवढं मोठं यश, काय सांगाल आजच्या यशाविषयी?
नाही, कसं आहे, लय संघर्ष केला आम्ही या 3-4 महिन्यात. असं झालेलं आहे की पायऱ्यालाच आम्हाला ज्याला फोन करायचो की म्हणायचं तुमचा बैलच कमी आला आणि पायरा कसा द्या, इतकं म्हणजे आम्ही लय संघर्ष केले. आणि त्यासाठी आज आम्ही एक नाही ही बैलं जी घातली ती बैल आहेत ना की न चर्चेत न कशेत अशी बैल आम्ही घालून आज पळालो.
नक्कीच दादा, कारण का रायफल म्हणा किंवा सिकंदर म्हणा, त्याच्या जोडीला जी पण बैलं होती म्हणजे जास्त चर्चेतली नव्हती बैलं, आणि त्या बैलांना घेऊन आज एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे.
नाही,
आज जवळजवळ मला वाटते 4 ते 5 महिने झाले असतील दादा, दोन्ही पण बैलं
3 महिने झाले कंप्लीट.
3 महिने झाले.
बैल गुलालात नाही मोठा, दोघं दोन गुलाल झालतो वासराच.
3 महिने. आणि ज्यावेळेस बैल गुलालात नसतो त्यावेळेस कशावर भावना नेमक्या लोकांकडनं कशा प्रकारचा रिप्लाय असतो?
नाही काय लोक अशी चर्चा करतात की तुमचा बैलच पळायचा कमी आला, हेच झालं, त्यामुळे लय संघर्ष करायला लागतो. आणि आपण ज्यांना बैल मागितली ना त्यांनी लय काय काय बोलून दाखवलं.
आता दादा जसं आपल्या बैलाला म्हटलं जातं की मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद,
नाही तो वस्ताद आहेच, कारण तो करून दाखवायचं तिथं करूनच दाखवणार, मागं सरणार
मागे सरतच नाही,
सुनील मोरे म्हणतात जिथं मोठं मैदान तिथं बैल राहतो तर राहतोच. आज मोठ्या मैदान आज बैलाने करून दाखवलं काय पाहिजे होतं ते. आणि अशी आजची अशी गोष्ट झाली या की आयुष्यात कधीच नाही सणाला क्षण झाला आजचा.
मन भरून आलंय एकदम.
मन भरून म्हणजे काय बोलायची आज सोय नाही. दोन्ही बैलांनी ना कंप्लीट 2-3 वर्षाचा संघर्ष होता. 3 वर्ष 3 महिन्यानं आम्हाला डायरेक्ट दोन्ही बैल गुलाबात एक साथ राहिली. त्यामुळे आमचं म्हणजे मनातलं काय ते आज इच्छा म्हणजे कायच राहिले नाही. आणि ह्या मोठ्या बैलाकडून ना कुणाला मारा येत नाही अड्ड्यात, आम्ही कुणाला कधी हरवा येत नाही ह्या बैलावर, कारण की त्याने आम्हाला भरपूर कमवून दिले, त्याकडून काय अपेक्षा नाही.
आम्हाला
आप्पांची बी नाही, दादांची बी नाही, त्यांच्या परिवाराची बी नाही, पोरांची बी. आमच्या टीमवर्क लय मोठा आहे, ते आमच्यासाठी पांडुरंग आहे आणि पांडुरंगच राहणार.
दादांच्या बरोबर बोलणं झालं का?
दादा संग गाडी पहिल्यांदा रायफलची बसली सीमित, तेव्हा दादांना फोन लावला आपणला म्हटलं आज घडलं मोठ्या मैदानाचा मोठा वस्तात पुन्हा एकदा नाव कळलं, आता करून दाखवलं,
हां, करून दाखवलं. धमक काय ती रायफलची त्यानं दाखवली.
दाखवली.
दाखवले आज.
आणि सिकंदरचा पण मोठा विजय, काय सांगाल? सेमीला म्हणा गटाला म्हणा जबरदस्त झालाय, धुमाकूळ झालाय.
नाही तर सिकंदरच्या सेमीत सगळ्या गाड्या टाचत होत्या, आम्ही तसं आशाच धरली नव्हती की गाडी लागल म्हणून, पण आज त्यानं ती करूनच दाखवली की जिथं त्याला जितका टाच सेमी लागल ना तिथं तो राहतो का तर राहतो, हे त्यानं साध्य केलं.
सिकंदरच्या वैशिष्ट्याविषयी अजून काय सांगाल? शेजारची गाडी तो पुढं पास करूनच देत नाही.
जाऊनच देणार नाही गाडी. जेवढी गाडी त्याला दिसेल ना चिटका येईल त्याच्या डबल गाडी गती लावणार बैल, असा सिकंदर आहे.
म्हणजे जसं जगत जेता सिकंदर होता तशाच प्रकारे जसं आपले विनोद शेठ यांनी नाव त्याचं ठेवलंय सिकंदर, नावाप्रमाणे तो गाजवतोय.
हा, नाव त्याचं ठेवलंय नावाप्रमाणे
दादा, आज आपला सिकंदर बरोबर कोण होता?
सिकंदर बर नांद्या पळाला.
नंद्या, आपला डोंगरी एक्सप्रेस म्हणून.
हा हा, डोंगर रायफल बर ते रुद्रा पळाला.
आणि आपल्या रायफल बरोबर रुद्रा. दोन्ही पण बैल काही जास्त चर्चेतली नाही आहेत आणि ती म्हणजे 2-3 नंबरातली बैल टाकून आज एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं सोपी गोष्ट नाही आहे.
टाकून आज सोपी
आज घरी आपल्या वाईट सगळीकडे आतिषबाजी चालू असेल, दिवाळीचाच मोसम असेल सगळा.
आतीच बाजी चालू असणार. हो, 100%.
दिवाळीचा म्हणजे दिवाळीपेक्षा मोठा दिवस आहे आज आमच्यासाठी.
सचिन शेठ चव्हाण यांच्याकडनं आम्ही जवळनं पाहतोय त्यांना. खूप मोठा संघर्ष आहे. एवढा मोठा बैल मैदानात असताना गुलाल नव्हता, पण आज दोन्ही बैलांनी करून दाखवले.
करून दाखव.
खूपच म्हणजे खूपच त्यांना पण संघर्ष त्यांचा मोठा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशी वाईकरांची आणबान शान रायफल 8181 आणि सिकंदर 8181 त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.